नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. निवासी मूकबधीर विद्यालय उमरगा येथे महाराष्ट्र दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर कलवले यांच्या हस्ते ध्वजारोहण. तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे दिनांक एक मे रोजी मूकबधीर विद्यालयात महाराष्ट्र दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर कलवले यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्त तुळजाभवानी मुलीचे वसतिगृह येथील अधीक्षक अधीक्षकांनी स्वइच्छेने सेवानिवृत्ती घेतलेली आहे. श्रीमती वैशाली सुरवसे यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर कलवले यांनी केले. तर तुळजाभवानी वसतिगृहाचे चौकीदार अंकुश केरबा कलवले सेवानिवृत्त झाले, त्यांचा सत्कार डी व्ही गुंडिले सर यांनी केला. तर तुळजाभवानीचे स्वयंपाकी कौशल्या अंकुश कलवले यांचा सत्कार श्रीमती रंजना दहीकांबळे यांनी केले व तसेच तुळजाभवानी मुलीचे वसतिगृह येथे नव्याने चौकीदार म्हणून बालाजी गवाले व रंजना दहीकांबळे यांचा सत्कार करण्यात आला. निवासी मूकबधीर विद्यालय उमरगा या शाळेचे मुख्याध्यापक एम जी गायकवाड व गृहपाल श्री आचोले, श्री आमले, श्री विलास शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप लिंबाळे यांनी केले, तर आभार लोकरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.